नमस्कार मित्रांनो मित्रांनो या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो मित्रांनो लाडकी बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. तर मित्रांनो, ही सूचना काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण या योजनेसाठी कडक निकष लावले जाणार आहेत. तर मित्रांनो, आता काही महिला अपात्र ठरणार आहेत. तर आता कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि कोणत्या महिला अपात्र होणार आहेत याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकापूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना लागू केली होती. लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. निवडणुकीदरम्यान सत्ताधाऱ्यांनी प्रचारासाठी हा मुख्य मुद्दा म्हणून वापर केला. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्यात येणार आहेत. बघा मित्रांनो, नुकत्याच झालेल्या विधान परिषद देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. तात्काळ महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करू असे सांगितले आहे. आता महायुती सरकार लाडकी बहीण योजनेबाबत निकष कडक करणार असल्याची माहिती मिळाली आहे. तर तेव्हा प्रत्येक कुटुंबातील दोनच लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी महायुती सरकारने कोणतीही चाचणी न करता प्रत्येक कुटुंबातील महिलांच्या खात्यात सरसकट दीड हजार रुपये जमा केले होते. लाडकी बहीण योजनेसाठी निकष तपासण्यात येणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून देण्यात आली आहे. तर बघा, महायुती सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजनेत दरमहा एकवीसशे रुपयाची देण्याची घोषणा केली होती. त्यामुळे आता त्यातून अठरा हजार कोटींचा महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. आता महायुती सरकार लाडकी बहीण योजनेबाबत निकष कडक करणार असल्याची माहिती मिळत आहे. तर नेमके कोणते निकष तपासले जाणार? तर बघा, आता उत्पन्नाचा दाखला तसेच आयकर प्रमाणपत्र, मिळणारे निवृत्ती वेतनपत्र, चारचाकी वाहने आणि पाच एकरपेक्षा कमी जमीन असे सर्व निकष तपासण्यात येणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे एका कुटुंबातील दोनच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. यापूर्वी दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना ही रक्कम मिळाली आहे. त्यामुळे आता या निकषामुळे लाडक्या बहिणींची संख्या निम्म्यावर येईल असा अंदाज आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.